मित्रांनो, एका महिन्यात या गोष्टींचा त्याग केलात तर स्वामींना नक्कीच आवडेल. स्वामी लगेचच तुम्हाला दर्शन देतील. मित्रांनो, आपल्या हातून कोणत्या गोष्टी होतात आणि कोणत्या गोष्टी नाही होत, आपण आपल्या जीवनात काय करतो काय नाही करत याचा सर्व गोष्टींवर प्रभाव पडतो. खास करून आपल्या जीवनावर, आपल्या समृद्धीवर, आपल्या सुखावर, आपल्या प्रगतीवर. आपण केलेलेच कर्म आपल्याला पुढे येतात आणि कर्माचेच फळं आपल्याला मिळत असतात. मग आपण कितीही गोष्टीसाठी तडफडत असलो, धावत पळत असलो तरी काही फरक पडत नाही. कर्माचे फळं आपल्याला मिळत असतात. मग चांगले कर्म असले की चांगले फळं मिळतात आणि वाईट कर्म असले तर वाईट फळं मिळतात. आणि जुनी समज अशी आहे की ह्या जन्मात वाईट कर्म करू तर पुढच्या जन्मात वाईट फळं मिळतील, किंवा मागील जन्मी आम्ही वाईट कर्म केले होते म्हणून आम्हाला ह्या जन्मी वाईट फळं मिळत आहे, असं बिलकुल नसतं मित्रांनो. या जन्मात आत्ता जर तुम्ही वाईट कर्म करत असाल तर या जन्मातच ते फेडावे लागतील, या जन्मातच तुम्हाला त्याचे वाईट फळं मिळतील. आणि तुम्ही जर चांगले कर्म करत असाल तर या जन्मातच तुम्हाला चांगले फळं मिळतील. काही दिवसांनी, काही वर्षांनी आपल्याला कर्माचे फळं हे मिळत असतात. म्हणून मित्रांनो, जर एका महिन्यात तुम्ही या गोष्टी सोडल्यात, या गोष्टींचा त्याग केलात तर नक्कीच स्वामी तुम्हाला स्वीकारतील, स्वामी तुम्हाला दर्शन देतील आणि स्वामी नक्की प्रसन्न होतील, नक्की तुम्हाला दर्शन देतील आणि अनुभव तुम्हाला नक्की येईल. आता या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण सोडल्या पाहिजे आणि या गोष्टी जर तुम्ही सोडल्यात तर नक्कीच तुमच्या हातून चांगले कर्म होतील, चांगले कामं होतील. कारण या गोष्टी जोही आत्मसात करतो त्याचं नक्कीच चांगलं होतं आणि जो व्यक्ती ह्या गोष्टी सोडत नाही त्याच्या हातून वाईट कर्म होता म्हणजे होता. आता या गोष्टी कोणत्या? तर मित्रांनो, या गोष्टींचा त्याग तुम्ही नक्की करा. पहिली गोष्ट, मांसाहार करणे सोडा. मांसाहार अजिबात करू नका. शुद्ध शाकाहारी भोजन करावे. व्यसन करू नका. व्यसनी माणसंसुद्धा स्वामींना आवडत नाही. वाईट विचार करू नका. कोणाबद्दलही वाईट विचार करू नका. वाईट बोलू नका. वाईट सवयी सोडा. कोणत्याच वाईट सवयी अंगीकारू नका. चांगल्या सवयी अंगीकारा. कोणत्याही व्यक्तीचा थोर लहान कोणत्याही मंडळींचा अपमान करू नका. आळस सोडा. आळस हा तुम्हाला भूतकाळाकडे घेऊन जातो. प्रगती कमी होते, प्रगती नष्ट होते, म्हणून आळस आजपासूनच सोडा. मित्रांनो, भूतकाळात जे झालं आहे ते विसरून जा. वाईट असो चांगलं असो, आठवणी असतील, सगळं विसरून जा. आज, आत्ता आणि पुढचा विचार करावा. मित्रांनो, कोणा कोणाबद्दलही द्वेष मनात ठेवू नका. द्वेष म्हणजेच बदला घेईन, त्याचं मी असं करेन, हे करेन, असा द्वेष कोणाबद्दलही मनात ठेवू नका.
नकारात्मकता सोडून द्या, सकारात्मकता अंगीकारा. माझं असंच होईल, माझं काहीच होणार नाही, ही नकारात्मकता आजपासूनच सोडून द्या. नास्तिकता सोडून द्या. भरपूर लोक असतात त्यांच्या देवावर गुरुवर विश्वास नसतो, त्यांनी नास्तिकता सोडून द्यावी. देवावर गुरुवर विश्वास नसेल तर आईवडिलांवर विश्वास ठेवावा, नाहीतर स्वतःवर विश्वास ठेवावा, पण विश्वास नक्की ठेवावा. देव असतात, गुरु असतात, फक्त आपला विश्वास हवा. तर या गोष्टी मित्रांनो सोडा, यांचा त्याग करा, तुमचं नक्कीच चांगलं होईल. Shree Swami Samarth.